सांस्कृतिक भवन भूमिपूजन व सत्कार समारंभाचे आयोजन. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीच्या बॅरिस्टर टी. के. शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या शाळेसाठी आवश्यक असणाऱ्या सांस्कृतिक भवनच्या भूमिपूजन समारंभाचे आयोजन मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता बॅरिस्टर टी. के. शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पेड येथे करण्यात आले आहे. या समारंभास प्रमुख अतिथी म्हणून पेडगावचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योजक अशोक आबा खाडे साहेब उपस्थित राहणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राचार्य आर. एस. चोपडे सर हे लाभले आहेत. यावेळी अशोक आबा खाडे यांची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन बॅरिस्टर टी. के. शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पेड तसेच पेड, मोराळे, धोंडेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजकांकडून करण्यात आले आहे.